नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घर हे पती पत्नी यांच्या समतोलावर टिकून असते. पती हा घराचा भक्कम आधार असतो. पतीच्या कष्टाला साथ देणारी पत्नी ही घराची लक्ष्मी असते. पत्नी ही घरातील सासू सासरे, पती, मुले यांच्यातील एक दुवा असते. कठीण परिस्थितीमध्ये घर सावरून पतीला साथ देणे आवश्यक आहे. कठीण काळामध्ये पतीला साथ देऊन पतीच्या प्रगतीमध्ये साथ देणे हे पत्नीचे मुख्य कर्तव्य आहे. आपल्या पतीला सतत एखाद्या कामात अडथळे येत असतील, काम वेळेत होत नसेल, यासाठी श्री स्वामी समर्थांची मी एक येथे सेवा सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची सेवा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने नक्कीच अडचणी कमी होतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. येथे मी तुम्हाला एक स्तोत्र सांगणार आहे. हे स्तोत्र रोज म्हटल्याने तुमच्या पतीच्या कामातील अडचणी कमी होतील. काही वेळा असे होते की काही जण भरपूर कष्ट करतात, पण त्यांना यश मिळत नाही. कधी कधी कामात एवढ्या अडचणी येतात की एक अडचण दूर करूपर्यंत दुसरी अडचण तयार असते. त्यामुळे बऱ्याच वेळेला यश मिळण्यास भरपूर कष्ट घ्यावे लागतात. परंतु या सेवेने तुमचे कष्ट नक्कीच कमी होतील. तुमच्या पतीची नक्कीच प्रगती होईल. पत्नीने आपल्या पतीचे काम व्यवस्थित व्हावे, अडचणी कमी होऊन पतीची प्रगती होण्यासाठी ही सेवा तुम्ही करायची आहे. आपले पती रात्रंदिवस कष्ट करतात, मेहनत घेत आहेत, शारीरिक व मानसिकदृष्ट्या ते कामात नेहमी व्यस्त असतात हे आपल्या लक्षात येते, पण त्या मानाने आपल्याला कष्टाचा मोबदला मिळत नसतो. यासाठी तुम्हाला श्री स्वामी समर्थांची ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही सायंकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेस करायची आहे. या सेवेने आपल्या अडचणी, आपल्या घराची प्रगती होऊन अडचणी दूर होतील, मुलांची प्रगती होईल. तसेच स्वामी समर्थांची सदैव कृपा आपल्या घरावर राहील. यासाठी तुम्हाला रोज संध्याकाळी श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र म्हणायचे आहे. हे स्तोत्र तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. तर तुम्हाला हे फक्त स्तोत्र ऐकायचे नाही, तर हे म्हणायचे देखील आहे. तर हे दिवे लागण्याच्या वेळी संध्याकाळच्या वेळेस म्हणायचे आहे. संध्याकाळची वेळ ही दिवे लागण्याची माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यामुळे श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तर आपल्यावर राहीलच व माता लक्ष्मीची कृपाही आपल्यावर राहील व माता लक्ष्मीचा सदैव वास आपल्या घरामध्ये राहील. नित्यसेवा ही बरेच जण करत असतील, पण त्याचबरोबर सायंकाळच्या वेळेस तुम्हाला श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र म्हणायचे आहे. हे स्तोत्र रोज नित्यनियमाने, श्रद्धेने, भक्तीने रोज म्हटल्याने आपल्या पतीची नक्कीच प्रगती होते. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी आजच्या वेळेमध्ये सांगितली आहे. तर आजपासून तुम्ही रोज नित्यनियमाने श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र म्हणण्यास सुरुवात करावी. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.